नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज जगद्गुरू रामानंदाचार्यजी दक्षिणपीठ नाणीजधाम महाराष्ट्र प्रतिवर्षी रक्तदान महायज्ञ सुरू असतो आणि या महायज्ञाचा आज निरा येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या संप्रदायाच्या माध्यमातून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं सर्वांनी त्या रक्तदानासाठी जे योगदान दिलं त्या सर्वांचं मराठी रोखठोक आणि जगद्गुरू रामानंद दक्षिण पीठाच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन आणि आभार मानण्यात येत आहेत.
आज नरेंद्राचार्य संस्थांच्या वतीने जे एक श्रेष्ठदान, सर्वश्रेष्ठदान रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, तर सर्वच या संस्थेचे सर्व सेवेकरी आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी चांगल्या प्रमाणामध्ये रक्तदान या ठिकाणी करतो आहे. एक काळाची गरज आहे. आज इतका रक्ताचा जगामध्ये, देशामध्ये तुटवडा असताना आपल्यासारख्या या संस्थांच्या माध्यमातून, महाराजांच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. तर मी अशी सर्व नागरिकांना विनंती करेल, युवकांना विनंती करेल की आपण सर्वांनी भरभरून यामध्ये सहभाग घ्यावा, कारण हे एक राष्ट्रसेवा आहे असं मी समजतो आणि काळाची गरज आहे. मला हे भाग्य आहे की मी आज या ठिकाणी रक्तदान करू शकलो. धन्यवाद या ठिकाणी मला रक्तदान करण्याची संधी दिल्याबद्दल सर्व ट्रस्टचं आणि सर्व सेवेकरी या लोकांचं मी मनापासून धन्यवाद मानतो.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने आज दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी निरा येथे श्री विठ्ठल मंदिर येथे निरा सेवा केंद्र, पिंपरी खुर्द सेवा केंद्र, श्रीकृष्णनगर खडी मशीन सेवा केंद्र आणि तसेच इथले सगळे स्थानिक ग्रामस्थ असतील यांच्या वतीने निरा येथे महारक्तदान महायज्ञ चं आयोजन येथे केलेलं आहे. त्याच्यामध्ये विशेष सहकार्य विजय शिंदे मेंबर यांचा आम्हाला लाभलेला आहे आणि आता जवळजवळ 100+ रक्तदात्यांनी दिवसभरामध्ये या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. धन्यवाद.
हे रक्तदान शिबिर स्वस्वरूप संप्रदायातर्फे राबवण्यात आलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये किंवा सेवा केंद्रांमध्ये हे रक्तदान महायज्ञ जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांनी आयोजित केलेलं आहे आणि 1 लाख रक्तदान कुपिका जमा करायच्या आहेत, तर 100% ते माऊलींची जी इच्छा आहे ते पूर्ण होणारच आहे. एवढंच नव्हे तर ह्या निरा सेवा केंद्रामध्येही रक्तदान हा यज्ञ अवलंबलेला आहे आणि 100+ बॉटल 100% माऊलींच्या सहकार्याने, आशीर्वादाने ते पूर्ण करणारच आहेत. कारण दानात दान, सर्वश्रेष्ठ दान काय असेल तर ते रक्तदान आहे आणि आमच्या सर्व भक्त, साधक, शिष्य यांच्या माध्यमातून जगद्गुरू माऊली हे कार्य करून घेत आहेत. धन्यवाद.
नरेंद्राचार्य महाराज यांच्या दिव्य अशा प्रेरणेने 4 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025 या संपूर्ण कालखंडामध्ये जगद्गुरू माऊलींनी महा रक्तदान महायज्ञ संकल्प केलेला आहे आणि त्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्याचबरोबर आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील निरा या गावामध्ये आपण महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि निरा गावातील सर्व निरेकरांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग दिलेला आहे, कारण लोकांच्या सहभागाशिवाय हे महारक्तदान शिबिर आपण पार पाडू शकत नव्हतो. परंतु निरेकरांना जेवढेही धन्यवाद द्यावेत तेवढे कमी आहेत, कारण या गावामध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संप्रदायाच्या वतीनं प्रथमतः या ठिकाणी आपण पहिलंच महारक्तदान शिबिर आयोजित केलं होतं आणि त्यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग देऊन पहिल्याच प्रयत्नामध्ये या ठिकाणी आपण 100+ रक्तकुपींचं उद्दिष्ट पार केलेलं आहे. आणि जे आपण पूर्वीपासूनच सांगतो गॉड, गॉड म्हणजे काय तर GOD God, G म्हणजे जनरेटर, ओ म्हणजे ऑपरेटर आणि D म्हणजे डेस्ट्रॉय, म्हणजेच उत्पत्ती, स्थिती आणि लय जे परमात्मा करत असतो आणि त्यालाच आपण देव म्हणत असतो. आणि देवाची सेवा करण्याची संधी ह्या निरेकरांना लाभली आणि आम्हालासुद्धा सर्वांना रक्तदान करण्याची जी संधी मिळाली ते जगद्गुरू माऊलींचं आपल्यावरती असणारे जे उपकार आहेत, जगद्गुरू माऊलींचं जे आपल्यावरती प्रेम आहे याचंही एक ज्वलंत आणि मूर्तिमंत असं उदाहरण आहे. या ठिकाणी नवीन लोक असतानासुद्धा सर्वच ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर आपले माजी ग्रामपंचायत सदस्य विजूभाऊ असतील, गणेश गडदरे असतील, त्याचबरोबर मंगेश ढमाळ असतील, त्यांच्या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्वांनीच आपल्याला सहकार्य केलं आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं हा कार्यक्रम महायज्ञ रक्तदान शिबिर राबवण्यासाठी सर्वांनी सहकार्य केलं. ज्या पद्धतीनं या मगाशी मी सांगितलं मुलाखत देत असताना की या जगामध्ये शास्त्रांनी किंवा शास्त्रज्ञांनी सर्व प्रकारचे शोध लावलेले आहेत, परंतु आजपर्यंत ह्या शास्त्रज्ञांना रक्ताचा शोध लावलेला आहे नाही. का तर त्या परमेश्वरांनी अशी निर्मिती केलेली आहे की जगातल्या कोणत्याही कारखान्यामध्ये रक्ताची निर्मिती होत नाही, फक्त आणि फक्त आपल्या ह्या मनुष्य देहामध्ये किंवा ह्या 84 लक्ष योनीमध्येच रक्ताची निर्मिती होत असते. आणि आपल्या ह्या रक्तामुळं एक वेळेस आपण रक्तदान करत असतो, पण या रक्तदानातून 3 जीव वाचत असतात आणि याच्यासारखं कुठलंही पुण्य नाही. आणि हे महापुण्याचं कार्य सगळ्यांनी केलेलं आहे आणि याचं सर्व जर श्रेय कोणाला जात असेल निरेकरांना जात आहे. कारण निरा गावातील लोकांनी बघा, दयाबाप्पा असतील चव्हाण, ते आज इतक्या धडपडीत सकाळीपासून प्रयत्न करत होते, ते सुद्धा आता या ठिकाणी रक्तदानाला आले, शेवटी शेवटी संपताना कोणा, कारण यांचं प्रेम एवढं जगद्गुरू माऊलीवरती जडलेलं आहे आणि जगद्गुरू माऊलींच्या प्रेमापोटी सर्वांनी या ठिकाणी रक्तदान केलेले आहे, सहभाग घेतलेला आहे. आणि मगाशी मी सांगत होतो, या रक्तदान शिबिरामध्ये आपण ज्यावेळेस एक रक्तदान देत असतो पण 3 जीवासाठी तो उपयोगी पडत असतं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे गरीब असतात, ज्यांच्याकडे पैशाची कमतरता असते आणि त्यांना रक्त तयारच निर्माण होत नाही शरीरामध्ये, अशा लोकांच्यासाठी संप्रदायाच्या वतीनं पत्र दिलेलं आहे, त्या लोकांना हे रक्त दिलं जातं. त्याचबरोबर ज्यांना कॅन्सर झालेला आहे, ब्लड कॅन्सर, अशा लोकांच्यासाठी ह्या रक्ताचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर ज्यांची किडनी फेल्युअर पेशंट आहेत, म्हणजे डायलिसिस ज्यांना करावं लागतं, अशांसाठी ह्या रक्ताचा उपयोग आपण करत असतो. आणि या पुण्याच्या कार्यामध्ये सर्वजण या ठिकाणी सहभाग झाले. आणि मगाशी मी सांगितलं तसं पुन्हा एकदा मला या ठिकाणी म्हणावं असं वाटतं, कोणी राम आठवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा चेक हा खुशाल वटवा. याप्रमाणे निरेकरांनी हे पुण्य कमवलेलं आहे आणि निरेकरांच्या पदरी हे पुण्याचा चेक वाटल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची जगद्गुरू माऊलींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा या सर्व निराकरांना आमच्या स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीनं, पुरंदर तालुका कमिटीच्या वतीनं, त्याचबरोबर पुणे जिल्हा स्वस्वरूप संप्रदायाच्या वतीनं या ठिकाणी सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी माझे जे काही दोन शब्द आहेत हो संपवतो. श्री गुरुदेव, धन्यवाद. महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. श्या वल्लभ रामचंद्र की जय. परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव.
आज निरा शिवतक्रार गावामध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. ज्यांच्या प्रेरणेने आणि ज्यांच्या आध्यात्मिक साधनेने हे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहेत ते म्हणजे श्री स्वामी नरेंद्रजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या संस्थेचे जे सर्व काही पदाधिकारी असतील किंवा धार्मिक शिष्यगण असेल, तसेच पुरंदर ब्लड बँक यांनी याच्यात जो सहभाग दाखवला आणि सर्वांना सहकार्य केले, तसेच ह्या सर्व रक्तदान दात्यांनी रक्त देऊन एक चांगली उमेद तरुणांच्यात आणली आणि एक अध्यात्म आणि एक कर्तव्य या दोन्ही गोष्टींना ह्या संस्थेने पूर्णपणे आपली किमया दाखवलेली आहे. असेच ह्यांच्या हातून हे कार्य घडत राहो एवढीच मी परमेश्वरीचरणी प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आज जे श्री अनंत श्री विद्याविभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संप्रदायाच्या वतीनं जो आज रक्तदानाचा महायज्ञ सुरू केलेला आहे. खरं तर मी इतका मोठा नाही, मी एक सामान्य कुटुंबातला आहे. एक तसं पाहायला गेलं तर मी मराठा महासंघाचं कार्य करतोय, सामाजिक कार्यात आहे आणि असं असताना कुठलाही सत्कार हा माझ्यासाठी नको आहे, परंतु तुमच्या विनंतीला मान देऊन मी स्वीकारतोय. पण मला एक सांगायचं की रक्तदान खरं तर श्रेष्ठ आहे, पण त्याचबरोबर जी तुमची युनिटी किंवा तुमचा जो एकीनं हे जे बळ दाखवलं, आजपर्यंत आम्ही 9 ऑगस्ट क्रांतिदिनी दिवशी एक रक्तदान शिबिर घेतलं होतं आणि त्या माध्यमातून आम्हाला 70 रक्तदात्यांनी रक्तदान करून आमचा एक गौरव केला होता. पण आज जर तुम्ही 100च्या वर जर रक्तदान गोळा केलं तर त्याबद्दल निश्चितच तुमच्या संप्रदायाचं आणि तुमच्या सर्व लोकांचं म्हणजे जे या संप्रदायात आहेत त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि खरोखरच जे आपल्याला शक्य आहे ते समाजकार्यात केलं पाहिजे किंवा जे आपण आयुष्यात काही कमवतो त्यातलं एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून आपण जे सर्वांसाठी जे थोडंफार पूर्ण पोटाची पाकळी म्हणून जे मदत करतो तीच खरी ईश्वर सेवा आहे. तुम्ही देवाला पुजण्यापेक्षा मानवजातीचं जर काही करता आलं थोडंफार कल्याण, जे कारंजले गांजले त्याशी म्हणे तो आपले, अशा उक्तीप्रमाणे जर आपण एखादं कार्य केलं तर निश्चित परमेश्वराची सेवा होईल असं मला मनापासून वाटतं. आणि पुन्हा एकदा माझा सत्कार तर खरं नको होता, पण तुमच्या आग्रहाखातर हा स्वीकारतो. मी इतका मोठा नाही, मी एक सामान्य आहे, त्याच्यामुळं माझी जी आहे पातळी त्याच्यापेक्षा जास्त नको वाटतं. आणि सत्कार हा परमेश्वराचा किंवा तुमच्यासारख्या ज्या समाजासाठी योगदान देत आहे अशा लोकांचा सत्कार करणं गरजेचं आहे. आणि पुन्हा एकदा पुन्हा तुमच्या सर्व ह्या परिवाराचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद देतो. धन्यवाद.